पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. कालच नगरपालिकांचं बिगुल वाजलेलं आहे. 2 डिसेंबरला मतदानाची तारीख निश्चित झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर इंदापूर शहरातील सर्व कार्यकर्त्यांची आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुने आणि नवे कार्यकर्ते, तरुणांची संघटना आणि ज्येष्ठांची संघटना अशा सगळ्या एकत्र येऊन या शहरामध्ये फक्त गारटकर दादाचाच पक्षाचा नगर अध्यक्ष व्हावा असं ठरलं. त्यानंतर ज्यावेळेस मिटिंग झाली, मिटिंगमध्ये एकमुखी असा निर्णय झाला की नगराध्यक्षपद हे गारटकर दादांनीच भूषवलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की गारटकर दादांना या नगरपालिकेचा प्रचंड अनुभव आहे. 1992 पासून ज्यावेळेस गारटकर दादा नगराध्यक्ष झाले त्यावेळेसच्या पूर्वीची नगरपालिका आणि 92 नंतर त्यांनी जे झपाट्यानं काम केलं, आमूलाग्र बदल या इंदापूर शहरामध्ये घडवून आणला, तरुणांच्या हाताला काम दिलं. 76 मुलांना त्यावेळेच्या त्यांनी नगरपालिकेत रिस्क घेऊन, स्वतः रिस्क घेऊन कामास लावलं. प्रत्येक घराघरात त्यांनी एक चैतन्याचं वातावरण त्यावेळेस निर्माण केलं आणि पतित पावन संघटनेच्या माध्यमातून एक तरुणांची फार मोठी शक्ती या गावामध्ये त्यांनी निर्माण केली आणि त्या शक्तीच्या आधारावर त्यांनी या नगरपालिकेत 15 वर्ष चांगल्या पद्धतीने काम करून त्यांच्याच विचाराची नगरपालिका त्यांनी ताब्यात ठेवली. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमचा सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांचा, सगळे नगरसेवक, आजी माजी नगराध्यक्ष, सर्व कार्यकर्ते या शहरातून अगदी उत्स्फूर्तपणे गारटकर दादांच्याच पाठीमागं उभं राहायचं आणि खंबीरपणे गारटकर दादांनाच पाठिंबा द्यायचा. गारटकर दादांनी आत्ता कुठलाही निर्णय दिला नाही, पण त्यांना आम्ही निक्षून सांगितलं की दादा तुमच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं वर श्रेष्ठींशी पण आम्ही बोलू, दादांनाही सतत मागं लागणार आहे आणि आमचा कार्यकर्त्यांचा दबाव हा गारटकर दादांसाठी निश्चितच राहणार आहे. आणि दादा असतील तरच ही निवडणूक अतिशय सोन्यासारखी होईल आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने, सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने तळागाळातला गोरगरीब समाजाला दादांनी बरोबर घेऊन आजपर्यंत काम केलेलं आहे. दलित असो, मुस्लिम असो, जात धर्म कुठलाही भेदभाव दादांपाशी नाही. रात्री 12ला जरी एखादा माणूस गरजवंत आला तर दादा त्याच्यासाठी पोलीस स्टेशन असेल, मेडिकल असेल, कुठल्या सर्वोच्च डॉक्टरला फोन करायचा असेल, ऑपरेशन करायचं असेल तर एकही रुपया ना खर्च करता दादांनी अनेकांचे गोरगरिबांचे ऑपरेशन केलेले आहेत, अनेकांचे अनेक प्रश्न सोडवलेत. मग अशा पद्धतीचा नेता या गावाला आज अतिशय आवश्यक आहे. अनेक गरजा आहेत लोकांच्या, गावाची परिस्थिती फार विपरीत झालेली आणि पैसा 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 काय, कशासाठी पैसा? जो पैशापेक्षा सोन्यासारखा माणूसच जर तुम्हाला मिळाला तर एका दोन दिवसाच्या 5 आणि 10 हजारासाठी हा समाज किंवा हे गाव विकलं जाणार नाही ह्याची आम्हाला खात्री. म्हणून दादांच्याच पाठीमागं निश्चितपणानं आम्ही सर्वांनी खंबीरपणाने उभं राहायचं ठरवलंय आणि गारटकर दादांनाच ह्या गावची सूत्र हातात द्यायची. गारटकर दादा कितीही डिनाय करत असले तरी त्यांना आम्ही निक्षून सांगणार आहे, तुम्हाला हे धनुष्य पेलवावंच लागणार आहे कसल्याही परिस्थितीत. अशा पद्धतीची विनंती आम्ही वर सुद्धा पक्षश्रेष्ठींकडे निश्चितपणाने करणार आहे. गारटकर दादांनी अजून कुठलाही आम्हाला होकार वगैरे काही दिलेला नाही, पण तरी पण आम्हाला माहिती, आम्ही त्यांना म्हणवू शकतो, आमचं त्यांना ऐकावंच लागेल ही निश्चितपणाने भावना आम्हा सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्या भावनेचा आदर गारटकर दादा निश्चित करतील अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. ही सर्वांच्या समोर मी आज सांगतो.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.